नमस्कार मित्रांनो, माझ्या एकदा पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला स्वागत आहे. आणि इथे बघू शकता हा रुद्र आहे. हा बघा, आम्ही दोघं जण शाळेत आलेलो आहे. इथे स्पर्धा आहे आमच्या इथे किल्ल्या शाळेमध्ये एक रांगोळीची आणि किल्ल्यांची, गड किल्ल्यांची स्पर्धा आहे. चला आपण ते बघू आता. बघा, ही पहिली रांगोळी हिने काढलेली आहे आणि ही रांगोळी हिने काढलेली आहे. बघू शकता, ही रांगोळी हिने काढलेली आहे, ही वाली ही रांगोळी हिने काढलेली आहे ही वाली. आणि ही बघू शकता किती खूप खूप सुंदर रांगोळी काढलेली आहे सगळ्यांनी मिळून. ही बघा, हिने काढलेली आहे आणि ही रांगोळी हिने काढलेली आहे.
बाई कुणी काय
ही रांगोळी हिने काढलेली आहे आणि ही वाली रांगोळी हिने काढलेली आहे. हा बघा, हा सर आहे आणि हा इथे स्वामी समर्थांचा चित्र काढ रांगोळी काढते, सॉरी. ही बघा, घरून बनवून आणलेली आणि इथं काढता ते. सर, तुम्ही कुठून आले?
अ, मी रावे पेण,
कशासाठी?
रावे पेण येथून आलो. आज इथं दिघाटी गावामध्ये गडकिल्ले अ, बांधणी स्पर्धा होती, त्याचं निरीक्षक म्हणून मला बोलवलं होतं आणि त्यासाठी मी आलो. मी आपल्या महाराष्ट्रामध्ये जे महाराजांचे किल्ले आहेत त्यांचं दुर्ग संवर्धन करणारी एक मोठी संस्था आहे, सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान. आणि या संस्थेचा पेण विभागाचा मी तालुका प्रशासक आहे. आम्ही सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक किल्ल्यांवर दुर्ग संवर्धनाची कामं करतो. बऱ्याचशा किल्ल्यांची तटबंदी जी ढासळलेली असते ते ते दुरुस्त करणे, बुरुज ढा ढासळलेले आहेत. आताच एक दोन तीन वर्षापूर्वी आपला प्रतापगडाचा जो बुरुज आहे, चिलखती बुरुज, त्याच्या बाजूची तटबंदी ढासळली होती.
हां
तिथे जवळजवळ लोकवर्गणीतून वीस लाखाचा निधी जमा करून आम्ही ते पुन्हा रिपेअर केलेलं आहे. त्याचप्रमाणे ज्या आपण गडांवर बघतो तोफा वगैरे पडलेल्या असतात जमिनीवर, त्या तोफांना प्रॉपर सागवानी लाकडाचे तोफगाडे बसवून त्यांना सन्मानानं पुन्हा त्या तोफगाड्यावर बसवलं जातं. अशी आमची ती संस्था काम करते. आजपर्यंत जवळजवळ आठ नऊ गडांवर आपण मंदिरं उभे केलेत. आपल्या ह्या दिघाटी गावाच्या जवळच असलेला मर्दनगड जो वशिनी कडा कडापे गावाच्या बाजूला आहे, खाडीवर बसलेला आहे, तिथे सुद्धा गेल्या वर्षीच एकविरा देवीचं मंदिर, सुंदर मंदिर बनवलेलं आहे सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीने.
हां हां कडपेची का?
अशी दुर्ग संवर्धनाची कामं आम्ही करत असतो.
धन्यवाद.
माझं नाव सिद्धेश तुकाराम घरत. आज मी या दिघाटी गावामध्ये आलो आहे. दिघाटी गावातल्या ग्रामस्थांनी आज लहान मुलांसाठी किल्ला स्पर्धा आणि रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलं आहे आणि त्या स्पर्धेचे परीक्षक म्हणून त्यांनी मला आज इथं निमंत्रण केलं आहे.
आज मी या ठिकाणी दिघाटी गावामधल्या सर्व मुलांचे किल्ले पाहिले. आज त्यांनी खूप सुंदर किल्ले बनवले, त्याच्यात त्यांनी खूप सुंदर असे दिखावे तयार केले. शिवाजी महाराजांबद्दल खूप चांगली माहिती त्यांनी गोळा केली आणि आज त्या ग्रामस्थांकडून ही जी काही उपक्रम राबवले गेला, हे उपक्रम सर्व गावामध्ये सुद्धा राबले गेले पाहिजेत असं मी या निमित्तानं सर्वांना सांगू इच्छितो. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा मी ग्रामस्थांचा आभार मानतो की त्यांनी मला या ठिकाणी या चांगल्या कामासाठी निमंत्रित दिलं. आणि अशीच ही आपली परंपरा, ही आपली ऐतिहासिक परंपरा अशीच या लहान मुलांच्या माध्यमातून पुढं जावी, हाच या स्पर्धेचा उद्देश. आणि या उद्देशासाठी मी सगळ्यांचे आभार मानतो आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ही स्पर्धा वर्षोवर्षे अशीच चालत राहावं अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
किल्ले निर्माण करणे आणि रांगोळी स्पर्धा आपल्या गावातील नागरिकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी प्रथमच या गावामध्ये राबवण्यात आलेली आहे. आणि या स्पर्धांचं निमित्त किंवा या स्पर्धांचं वैशिष्ट्य असे आहे की या स्पर्धांमधून आपल्याला सर्व नागरिकांना, विद्यार्थ्यांना आणि जनतेला गड किल्ल्यांचं महत्त्व समजावं, कळावं. आपले गड महाराजांनी जे बनवले, टिकवले आणि जगवले, हे कसे जगवले बघा. आज आपण बघतो की प्रत्येक निर्माण कार्य होतो, बिल्डर बिल्डिंग बांधतो, एक वर्षामध्ये बघावे तर काय होतं, ते बिल्डिंगची नासधूस होते, पडझड होते. पण महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी जे बांधलेले गड किल्ले आहेत, चांगल्या प्रकारे तुमचं मूल्यांकन झालेलं आहे. प्रयत्न पहिलाच होता, प्रयत्न पहिलाच होता, परंतु याच्यामध्येच आपण इथं हार मानायची नाही. हा प्रयत्न तुम्हाला पुढच्या वर्षी तुम्हाला त्याचा अनुभव मिळेल आणि या अनुभवातूनच तुम्ही पुढे शिकणार आहात. आपल्या गडकिल्ल्यांची ओळख तुम्हाला होणार आहे. आपल्या संस्कृती पाटील ते पेण तालुका प्रशासक, सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान या संस्थेमध्ये जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. आणि त्यांचं स्वागत आपल्या मंडळातर्फे गजानन ठाकूर यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत, यथोचित सन्मान करायचा आहे. सर्वांनी जोरदार.
सोशल मीडिया प्रमुख आहे, त्यांचं देखील स्वागत आपण जोरदार टाळ्यांनी करायचं आहे. आमच्या संस्थेचे अनंता पाटील यांच्याकडून त्यांचं स्वागत आपण करणार आहोत. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. शेळके सर, जोरदार टाळ्यांमध्ये स्वागत करायचं आहे.
फायनली मला भेटलेलं आहे, बघू शकता तुम्ही गड किल्ले स्पर्धा जाणीव वरती आणि ट्रॉफी द्वितीय क्रमांक आलेला आहे माझा. हा बघा, आणि पैसे पण.